बस हीच मान्यता.
देशभरामध्ये कोरोना रुग्णांची संख्या आता एक हजार तीनशेच्या वर पोहोचली आहे. सक्रिय रुग्णांमध्ये maharashtra दुसऱ्या स्थानावर आहे. maharashtra त ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आहे तीनशे त्र्याऐंशी. तर आतापर्यंत कोरोनामुळे सहा सहव्याधीग्रस्त रुग्ण दगावले आहेत. आतापर्यंत तीनशे छत्तीस रुग्ण एकट्या मुंबईत आहेत. केरळमध्ये सर्वाधिक चारशे तीस रुग्ण हे पाहायला मिळत आहेत.
कोविड सगळीकडे केसेस थोडे वाढलेले आढळतात आहे. खास करून भारतामध्ये केरला, कर्नाटका, तामिळनाडू, maharashtra आणि थोड्या एम पीमध्येही आहे आणि तुरळक केसेस आहे. सध्या त्याच्यामध्ये N B one eight one या नावाचं व्हायरस आणि एल एफ सेवन हे डिटेक्ट झालेले आहे. सगळ्यात प्रथम माहिती म्हणजे या सगळ्यांना त्रास जो आहे तो खूप माइल्ड आहे. साधारण सगळ्या लोकांना दोन तीन दिवसात चांगलंही वाटतं आहे. ॲडमिट करायची गरज शक्यतोवर मा-, जास्तीत जास्त रुग्णांना गरज पडत नाही आहे. आणि याच्यावरती आता सगळे डब्ल्यू एच ओ, आपले I C M R सगळे सॅम्पल्स कलेक्ट करून त्याच्या तपासण्या सुरू आहेत.
तर नागरिकांनी घाबरून जाऊ नये, आजारी असणाऱ्यांनी मात्र अधिक काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी केलंय.
कोरोनाची ज्या पद्धतीनं आता वाढलेले हे पेशंट्स आहेत, पूर्वीच्या काळातल्या पेशंट्स आणि आताच्या पेशंट्समध्ये एक मोठा फरक असा आहे की पूर्वी कोरोना आपल्यासाठी नवीन होता, प्रतिकार शक्ती आपल्याकडे त्या पद्धतीची नव्हती आणि त्या सगळ्यांमुळे आपण सगळेजण घाबरलेल्या अवस्थेत सामोरं गेलो होतो. आता मात्र प्रत्येक भारतीयाची प्रतिकार शक्ती वाढलेली असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण या कोरोनाला सुद्धा घाबरण्याची काही गरज नाही. या सगळ्या गोष्टींबद्दल अधिक फक्त काळजी घ्यावी.
पाकव्याप्त काश्मीर भारतासोबत एकत्र होईल असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त, व्यक्त केलेला आहे. तो दिवस दूर नाहीये जेव्हा पाकव्याप्त काश्मीर भारतात असेल असंही.